एक नोव्हेंबरपासून राज्यातील ऊस गळीत हंगामाला परवानगी देण्यात आली आहे. तरीही Kolhapur विभागातील काही साखर कारखान्यांनी विनापरवाना गळीत हंगाम सुरू केलाय. त्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक बनल्या आहेत. आज शेतकरी संघटनांनी थेट प्रादेशिक साखर सहसंचालकांना जाब विचारला. मागील हंगामातील ऊसाचा दुसरा हप्ता आणि यावर्षीचा ऊस दर जाहीर न करता गाळप सुरू करणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली.
जय शिवराय किसान संघटनेच्या नेतृत्वाखाली विविध शेतकरी संघटनांनी आज Kolhapur आतील प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयासमोर निदर्शनं केली. एक नोव्हेंबरपासून महाराष्ट्रात ऊस गाळपाला परवानगी देण्यात आली आहे, पण काही साखर कारखान्यांनी मुदतीपूर्वीच ऊस गाळप सुरू केलंय. गेल्या वर्षीच्या हंगामातील ऊसाचा दुसरा हप्ता आणि यावर्षीचा दर जाहीर केलेला नाही. तसंच परवानगी नसतानाही साखर कारखाने सुरू झाल्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक बनल्या आहेत. जय शिवराय संघटना, शरद जोशींची शेतकरी संघटना, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड, बळीराजा संघटना, आम आदमी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष आणि विविध संघटनांच्या नेतृत्वाखाली प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. त्यानंतर शेतकरी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी साखर सहसंचालक गोपाळ माळवे यांना जाब विचारला. त्यावेळी साखर कारखान्यांच्या गळीत हंगामाला अजून परवानगी दिली नसल्याचं माळवे यांनी कबूल केलंय. मागील हंगामात गाळप झालेल्या ऊसाचा अंतिम बिल आणि यावर्षीचा ऊस दर जाहीर न करता आणि साखर आयुक्तांच्या परवानगीशिवाय सुरू असलेले साखर कारखाने ताबडतोब बंद करावेत, संबंधित साखर कारखान्यांवर गुन्हे दाखल करावेत, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी अशा मागण्या करण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष झाल्यास साखर कारखान्यांची धुराडी बंद पाडू असा इशारा देण्यात आलाय. यावेळी शिवाजी माने, प्राध्यापक जालंधर पाटील, भगवान काटे, सावकर मादनाईक, वैभव कांबळे, रुपेश पाटील, जनार्दन पाटील, सदाशिव कुलकर्णी, नितीन पाटील, संदीप देसाई, नामदेव पाटील, संजय चौगुले यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.